जिंतूर या लोकसभेच्या चारठाणा या ठिकाणी आहोत. त्यानंतर या ठिकाणचे जे नागरिक आहेत, शेतकरी आहेत, त्यांची काय प्रतिक्रिया येते, एकंदरीत जनतेचा पोल काय येते त्याविषयी आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करू. तर काका, आपण काय सांगसाल, या ठिकाणी कोण निवडून येऊ शकते? सेना गट येऊ शकते, भाजप गट येऊ शकते,
आता काय येईल आता ते काय सांगता येईल बरं आता.
पण एक आपला अंदाज.
आपला अंदाज काय, आता पहिला जर निवडून आला तर येणार निवडून.
बर, तर बर बर भाजप कसं वाटतंय आपल्याला, कशा प्रकारचे कामं झाले सुरुवातीचे?
आता कोण आता येणार, आपल्याला काय सांग. भाजपच चांगलं आहे.
भाजप चांगलं आहे, नरेंद्र मोदी यांचं काम चांगलं आहे, आपल्याला आवडलं.
चांगला आहे. हा, आवड आपल्याला आवड तरी बिचाराने कामं केलेत आपले, समजा चालू येतं.
बर
हा ना, त्यांना जे आता जसा तो आला तसा आपला देश सुधारायला लागलाय, आहे की नाही?
बर बर. शेतीचे काम कसे झाले, शेतकऱ्यांना काय भाव?
शेतीचे बी शेतकऱ्याला बी मदत त्याची, गरीब गरिबाला मदत आहे, सर्वच गरीब गरिबाला मदत आहे.
बर बर. सर्वांना मदत आहे असं. एकंदरीत काका, आपण काय सांगसाल, कोणाचा एक्झिट पोल असणार आहे या भागातून, कोणाची हवा आहे सध्या? आष्टीकर येऊ, आपलं शिंदे गटाचे येऊ शकतात, भाजप गटाचे येऊ शकतात, किंवा सैन्य गटाचे येऊ शकतात की अपक्ष येऊ शकतात, कोण निवडून येईल एकंदरीत?
सांगायचं पण आता काय सांगता येणार नाही मला.
आपल्याला काय अपेक्षित आहे बरं सध्या? काय शेती बघा, शेतीचे भाव वगैरे आहेत का असं?
नाही, शेतले भाव वगैरे बरोबर नाही, तर भाजप बघायला गेलं तर तेवढं बरोबर नाही.
बर,
सगळ्याच गोष्टी अडचणीतच आहेत.
पण नरेंद्र मोदी तर 2000 रुपये देतात, 400 पार म्हणतात, मग आपलं काय वाटतं याच्याविषयी?
शहरात आता हे काय बरोबर नाही, तर ते तर काही म्हणणारच आहे, ते काही म्हणणारच आहे, आहे का नाही?
बरोबर. बरं, आपण काय सांगसाल काका, कोण येऊ शकते? सैन्याचे येऊ शकतात, राष्ट्रवादी आपलं
भाजप येईल बा.
भाजपचे
महादेव
भाजप महादेव जानकर येणार.
महादेव जानकर येतील, शिट्टी चालणार समजा तुमच्या भागात.
महादेव हो हो.
बरोबर,
येणार तर महादेव जानकर येणार.
तुमच्या इकडे शिंदे.
हो, आले महादेव जानकर येणार आहेत, त्याचाच आशीर्वाद आपल्याला आहे, चालू होणार.
बरोबर, महादेव जानकर शिट्टी वाजणार समजा.
हा हा, सिटी वाढणार म्हणजे वाढणार.
आपण काय सांगसाल दादा, कोण येऊ शकते?
तर म्हणणं आहे की बाबा आम्हाला जुन्याला जुनेच पाहिजे, जुन्याला जुनेच आवडणार, जुने 100% लागणार आमचे.
जुन्याला जुनेच आवडतो. बरोबर.
बंडू जाधवच लागणार.
बंडू जाधव आपलं म्हणणं आहे की बंडू जाधव निघणार
हा, बंडू जाधव निघणार म्हणजे काय 100% निघणार. या वर्षी जास्त लीड निघणार.
असं असं.
हा,
त्यांनी मागच्या 5 वर्षात कसे कामं केले बरं?
ते नाही काम करू द्या तरी पण आम्हाला बंडू दादाच लागते.
असं असं.
हा, आमचे आवडते ते.
बंडू दादा अपेक्षित आहेत असं असं.
हा, बंडू दादाच लागते आम्हाला.
काका, आपण काय सांगाल, कुठून आलेत आपण?
हलविरा.
बर, वाशिम आपला याचाच परभणीचाच भाग आहे ना तो?
परभणी.
बरोबर. आपण काय सांगताल, कोण येईल निवडून?
विकासाचं महत्व काम आहे.
बर
सांगायचं म्हणजे विकास होणं गरजेचं आहे आणि कोणी जर आलं तर विकास करणं गरजेचं आहे.
बर.
आतापर्यंत विकास झालेला नाही, त्यामुळे यावेळेस विकास करण्यासाठी आम्हाला बदल पाहिजे.
विकासाला आपलं मत असणार आहे.
हा, विकास.
मागच्या 5 वर्षात कसे कामं झाले बंडू पाटील असेल?
नाही, काम तर झालेच नाही ना.
नाही झाले.
नाही.
पण नरेंद्र मोदी यांचं तर म्हणणं आहे तर 400 पार होणार, तर भाजपच्या सीटा लागू शकतात का आपल्या महाराष्ट्रात?
एक गॅरंटी आहे याची.
गॅरंटी आहे, 400 पार होऊ शकतं.
हा. हो सर.
बरोबर. तर इतर सुद्धा काही नागरिक आहेत. दादा, आपण काय सांगू शकता एकंदरीत आपल्या इकडला पोल काय असणार आहे, कोण निवडून येऊ शकते आपल्या भागात?
मी इथला नाहीच, आता मी सांगू नाही शकत, मी नाशिकवरून आलेलो आहे.
तर नाशिकचा आपल्या भागात काय हवा असणार आहे?
आपल्या भागात काय नाही, आपल्याकडे भरपूर पक्ष काम करताय सध्या.
बरं.
काम आमच्या इकडची तर व्यवस्थित येतात, इकडच्या आता आपण काय जास्त येत नाही.
तुमच्या इकडले मागच्या वर्षातले 5 वर्षातले कसे कामं झाले, चांगले झाले का?
काम भरपूर, तसे काम करणारे भरपूर लोक आहेत.
बरं
सहकार्य केलं तर सगळ्या काही गोष्टी होतील ना.
बरोबर. शैक्षणिक वर्ग असं सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्या.
सहकार्य जर केलं एकमेकांना तर सगळ्या काही गोष्टी होतील, पक्षाची पण गरज नाही पडणार तसं.
बरोबर. चला, इतर नागरिकांच्या सुद्धा काही प्रतिक्रिया घेऊ आपण. दादा, काय सांगसाल, कोण निवडून येईल आपल्या भागात? सिटी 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 वाजणारच. बर. दादा, आपण काय सांगसाल, सिटी निवडून येणार? बर बर. सिटीची हवा या ठिकाणी जोरदार आहे आणि सर्वांचं म्हणणं आहे की सिटी येईल. तर इतरच्या काही नागरिकांच्या ते प्रतिक्रिया सुद्धा आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता चारठाणा या ठिकाणी आहोत. आणि